प्रॉपर्टीसाठी आईने आपल्याच मुलाच्या अंगावर उकळतं पाणी ओतल्याची धक्कादायक घटना बदलापूरमध्ये घडली आहे. बदलापूरच्या साईवाली परिसरात ही घटना घडली. या प्रकरणी आईवर बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस तपास करत आहे. बदलापूरच्या साईवाली परिसरात मोहन जाटव हा त्याच्या कुटुंबियांसह राहतो. त्यांच्या घरात खोलीवरून वाद सुरू होते. 22 मार्च रोजी दुपारी मोहन जेवण करत असताना त्याची आई रामबत्ती जाटव हिने आपल्या मुलाच्या अंगावर उकळतं गरम पाणी ओतलं. या घटनेत मुलगा गंभीररित्या जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. धक्कादायक बाब म्हणजे या गरम पाण्यात मुलाच्या आईने मिरची पावडर सुद्धा मिसळली होती आणि इतक्यावरच न थांबता मोहनच्या आईने दोघांनाही जीवे मारण्याची सुद्धा धमकी दिली होती, असं मोहन आणि त्याच्या पत्नीने सांगितलं आहे. या प्रकरणी बदलापूर पोलीस पुढील तपास करत आहेत.
मैं काम पे जाता है, घर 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 का काम करता है, तो रोज धमकी देता है मेरे सास को, तुमको दोनों आदमी लोगों को मार के फेंकेगा। तो वो बोलता है मेरा खुद का घर है, तुम इधर से निकलो, ऐसा बोलता है। तो हम लोग बोलते हैं वैसे ही जो बोलता रहता है, चिल्लाता रहता है, ऐसा करके हम लोग उसको बात पे ध्यान नहीं देता है। मैं काम पे चल गया। वो दिन मेरा आदमी को छुट्टी था तो घर पे ही था, तो घर का सामने बैठ के खाना खा रहा है। उतना देर में पानी गर्म करके उसके ऊपर डाल दिया और फिर दूसरे ने लेके गए उसको अस्पताल। और मैं काम कर रहा था उधर से, फिर दूसरे ने बोला कि तेरे आदमी को गर्म पानी डाल दिया, चलो जल्दी। तो फिर इधर अस्पताल में लेके आया उसको, बहुत सीरियस था।
तो पुलिस वाले आए थे इधर?
पुलिस वाले इधर दो लोग आया था, सब बयान आयान सब लिख के लेके गया। बोलता है 2 दिन रुको, अभी होली है इसलिए 2 दिन रुकने के लिए हमको बोला, लेकिन अभी तक कुछ कार्रवाई नहीं हुआ। अभी भी वो धमकी देता है, मैं घर पे जाता है और बोलता है तू मेरा हाथ में आ, फिर तेरे को बताएगा मैं ऐसा।
शुक्रवारी दुपारी बायको कामाला गेली होती आणि मी सुट्टी होती तर घरी होतो आणि आई आणि हे मोठा ते पण घरी होते. ते यांनी मच्छी आणली होती, दारू आणली, खाल्लं पिल्लं यांनी. मी बायकोची वाट बघत बसलो तर बायको अजून 3 वाजेपर्यंत न आली. तर मी पण जेवायला दारात बसलो होतो, थोडंसं रात्रीचे भात होतं ते खात बसलो होतं. आणि यांनी काय केलं, आईनी पहिलेपासून भांडणं चालू होती घरात, हे रूमच्या बद्दल आणि याला सोडून द्या, याला यांनी बर्बाद केला तुझी बायकोनी, असं तसं करायचे आणि नाहीतर तुम्हाला दोघांना मारून टाकेल, बायकोला पण आणि मला पण. मी जेवायला बसलो होतो, त्यांनी हिटर आपला तो पाणीचा हिटर असतो ना बादलीचा, त्यात त्यांनी टाकला हिटर आणि त्यात लाल मसाला उखरला त्याला खूप. आणि मी असं जेवायला बसलो होतो, असं असं माझ्या अंगावर ओतून दिलं ते.
कोण कोण होतं?
आईने माझी.
अजून त्याच्यात काय
अजून कोण नव्हता तिथे.
काय तुझं मत काय होतं?
ते याला मारूनच टाकायचे.
घर खाली कर.
हा, घर खाली कर.
बायकोला?
बायको कामाला गेली होती.
बायकोच्या विषयी काय राग आहे तुझ्या मनावर?
बायकोचा विषय, मोठ्याची पण बायको होती त्याची, त्याला पण असंच भांडणं करून करून ती पण सोडून गेली. आता तो मोठा पण बोलतो, बारका पण माझा बोलतो की नाही, त्याला कंप्लेंट द्यायला लागेल. अजूनपर्यंत सुनवाई झाली नाही.
पोलीस आले त्या ठिकाणी?
नाही आली ना, फक्त बयान घेऊन गेले, लिहून घेऊन गेले ते. अजूनपर्यंत काहीच नाही केलं, ते बिंदास फिरते तिथे.
नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूरवासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे, 25,000त जे इम्प्लांट होतं ते आपण 9,999ला देत आहोत, 9999.
आणि सर्वात मुख्य म्हणजे 9,999मध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ऑफर 1 मार्च ते 31 मार्चपर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे, तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे, त्यावर आपण संपर्क साधू शकता.